मग असं घराणेशाहीचा आरोप होतोय, काय वाटतं या आरोपाबद्दल बरं?
नाही, लोक आरोप करतात, लोक नाही आरोप करत, विरोधक आरोप करतात. हे विरोधकांना दुसरं काही पर्याय सापडत नाही म्हणून ते नुसतं घराणेशाहीचा आरोप करतात. आता डॉक्टरचं पोरगं डॉक्टर होऊ शकतो, वकिलाचं पोरगं वकील होऊ शकतो, तर मग एखाद्या राजकारणाचं मुलगा राजकारणात का नाही येऊ शकत? बरं, काय दोष आहे त्याचा?
असं नाही का सिद्धार्थ दादा आणि त्यांच्या पाठीमाग गाड्यांचा ताफा, म्हणजे हे बघ आरोप करतात एकदम ताफा.
मी सांगितलं ना, विरोधकांना दुसरं काहीच भेटत नाही. त्यांच्या उलट माझं असं म्हणणं आहे, माझ्यापेक्षा जास्त लक्ष तुम्ही तुमच्या प्रभागात दिलं ना तर तुम्ही तिकडनं निवडून येसाल. आणि विरोधक असणं खूप चांगलं असतं आयुष्यात. आणि देवाच्या कृपेने मला तर लय विरोधक भेटलेत.
तर सिद्धार्थ दादा, विरोधक खूप आरोप करतायत, गुन्हेगारीचे आरोप तुमच्यावर होत आहेत, म्हणजे काय वाटतंय या आरोपांबद्दल?
तो विषय असेल किमान 3-4 वर्ष पूर्ण जुना, बरोबर. त्या विषयाची पार्श्वभूमी पण कुणाला माहिती नाहीये, म्हणजे सत्य घटना काहीच माहिती नाही कुणाला. आणि त्या विषयामुळं माझ्या कुटुंबाने आणि मी खूप काय दुःख सोसलंय. अरे नमस्कार पोस्टमॅन साहेब, इकडे कसं काय आज?
अहो, तुमचं पत्र घेऊन आलोय.
या ना मग बसा, काय 100% चर्चा करू आपण.
जनतेने लय ठिकाणी प्रश्न विचारले बरं का?
तेवढंच प्रेमाने आम्ही उत्तर देणार जनतेला, आम्ही विकास करणार आहे त्या जनतेचा 100%.
नक्की का?
बसा या.
टेन्शन येईल तुम्हाला.
नाही नाही नाही, टेन्शन कुणाला येतं?
चला मग, चला.
जे विकासाचं काम नाही करणार. आम्ही विकास करणार म्हणून आम्हाला काहीच टेन्शन नाही तुम्ही आले तर. <laughs>
तर सिद्धार्थ दादा, तुमच्या नावाचं पत्र घेऊन आलोय मी. दादा, जनता म्हणते काही दडपण जाणवतं का? वयाच्या 25 वय आहे तुमचा, अगदी काय दडपण वाटत आहे? पहिली निवडणूक आहे तुमची.
नाही, दडपण कसलं वाटायचं, कारण की आपण तर काम केले ना जनतेत राहून, म्हणून दडपण नाही वाटत
तर असं वाटत नाही. अण्णांना पण काही टेन्शन नाही ना?
नाही ना, एकदम फ्री आहे.
नक्की?
100%.
अण्णा पिंपरी विधानसभेचे आमदार आहेत, तसेच महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष. मग असं घराणेशाहीचा आरोप होतोय, काय वाटतं या आरोपाबद्दल बरं?
नाही, लोक आरोप करतात, लोक नाही आरोप करत, विरोधक आरोप करतात. हे विरोधकांना दुसरं काही पर्याय सापडत नाही म्हणून ते नुसतं घराणेशाहीचा आरोप करतात. त्यांनी माझ्या विकास कामाकडे लक्ष दिलं पाहिजे ना, तर त्यांनी त्या नजरेने माझ्याकडे बघितलं तर 100% ते आरोपच निघून जातील.
मग हे घराणेशाहीबद्दल काय वाटतं?
घराणेशाही, आता डॉक्टरचं पोरगं डॉक्टर होऊ शकतो, वकिलाचं पोरगं वकील होऊ शकतो, तर मग एखाद्या राजकारणाचं मुलगा राजकारणात का नाही येऊ शकत? बरं, काय दोष आहे त्याचा? जर तुझी इच्छा असेल मनापासून समाजाचं काम करायचं तर काय दोष आहे त्यात? जर त्याला समाजच स्वीकारत असेल तर विरोधकांची काय अडचण आहे?
म्हणजे येणाऱ्या 16 तारखेला जनता दाखवून देईल का?
दाखवून देणार 100%. प्रभाग क्रमांक 9चा पॅनलचा 100% विजय होणार.
नक्की 100%?
100%.
बघा बरं का सिद्धार्थ.
लावायची का पाहिजे? 100%.
सिद्धार्थ दादा, तुमच्या रूपाने शहराला नवीन एक मागास समाजाचं प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व भेटेल असं वाटतंय?
100%. आमची तीच भावना आहे की आमच्या समाजाला न्याय द्यायची आणि आमच्या समाजाला नाही, केवळ सर्व समाजांना एकत्र घेऊन आम्हाला पुढे चालायचं आहे. हे शिकवण आमच्या नेते अजितदादा पवारसाहेब आणि माझे वडील अण्णासाहेब बनसोडे यांनी ही शिकवण दिली आणि त्या दोघांच्या नेतृत्वाखाली मी पिंपरी चिंचवडमध्ये काम करणार आहे.
तर असं काही अण्णांकडून काम राहिलंय का? आता कामाचा व्याप खूप आहे अण्णांच्या पाठीमागं, विधानसभेचे उपाध्यक्ष.
बरोबर.
असं काही काम राहिलं का जे तुम्ही निवडून आल्यानंतर बाबा करायचंय मला?
नाही, आता प्रभाग क्रमांक 9 मध्ये तर पहिल्यापासून प्रभाग क्रमांक 9 तर डेव्हलपच आहे. फक्त माझं विजन असं आहे की त्याला स्मार्ट करायचं आहे. प्रभाग क्रमांक 9 हा स्मार्ट झाला पाहिजे. जसं शाळा झाले, शाळा डिजिटल करायच्यात मला. विद्यार्थ्यांना डिजिटल स्कूल म्हणजे त्याला CBSE करायची माझी इच्छा आहे. हॉस्पिटल झाले, हॉस्पिटल चांगले डेव्हलप झाले पाहिजे. अजून तिकडचे जे वस्त्या आहेत त्यांना चांगलं पुनर्वासन करायचं आहे, तिकडं चांगलं गार्डन करायचं आहे. असे फक्त डेव्हलप तर व्यवस्थित आहे, फक्त मला ते स्मार्ट सिटी करायची असं समजा तुम्ही, स्मार्ट प्रभाग करायचं आहे मला माझा प्रभाग.
यंग रक्त प्रभागासाठी उपयुक्त ठरणार.
100%.
हा, म्हणजे अवघं 25 वय सिद्धार्थ दादा, म्हणजे असं कधी वाटलं नाही का अरे आपण पहिली निवडणूक लढतोय आणि असं भीती असं वाटू शकतं ना?
नाही. भीती कधी वाटते? ज्यावेळेस आपण राजकारणात पहिलं कधी कामच केलं आणि पहिल्या दिवशी जेव्हा बाहेर आलो त्यावेळेस भीती वाटते. पण भीती आज का नाही आहे? कारण की गेले 15 वर्षापासून मी पप्पांसोबत फिरतोय आणि मी लहानाचं मोठं माझ्या ह्या पिंपरी मतदारसंघातल्या जनतेसमोर झालोय आणि मी त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. मी पप्पांसोबत मी जेव्हा लहान होतो त्यावेळेसपासून फिरायचो, म्हणून मला लोकांच्या समस्या जाणून घेणं किंवा त्यांचे काम करणे मनापासून भावनेतूनच अशी इच्छा व्हायची की आपण हे केलं पाहिजे, की जी लोकांना खुशी भेटती ती बघून खूप आनंद व्हायचा मला.
तर सिद्धार्थ दादा, विरोधक खूप आरोप करतायत, गुन्हेगारीचे आरोप तुमच्यावर होत आहेत, म्हणजे काय वाटतंय आरोपांबद्दल?
आता बघा, मी त्याच्याबद्दल तर 2-3 वेळा सांगितलं, म्हणजे पत्रकार लोक पण सगळेच हाच एक प्रश्न घेऊन बस, बरोबर आहे. बरं, आता त्या प्रश्नाचे मी तुम्हाला सांगितलं की तो विषय असेल किमान 3-4 वर्ष पूर्ण जुना, बरोबर. त्या विषयाची पार्श्वभूमी पण कुणाला माहिती नाहीये, म्हणजे सत्य घटना काहीच माहिती नाही कुणाला. आणि त्या विषयामुळं माझ्या कुटुंबाने आणि मी खूप काय दुःख सोसलंय आणि मला नाही वाटत की हा विषय आता काढणं योग्य आहे. आणि विरोधकांना माझी जी जनता मला प्रतिसाद देते ते बघून विरोधकांना काहीच सुचना, म्हणून विरोधक उठ सूट त्याच माझ्या एक गुन्ह्यावर येत आहे. त्यांना माझे विकास कामाचं ना, विरोधकांनी आता काय केलंय, त्यांचं काम सोडलंय आणि माझ्याच मागं हे घेऊन लागलेत. त्यामुळं त्यांना काय दुसरा पर्याय नाही, त्यांनी त्यांचं करू द्या, मी माझी कामातून त्यांना माझी पोचपावती दाखवून देईन. आणि जनतेचे जे प्रेम आहे किंवा जनता निर्णय घेईल या सगळ्या गोष्टी आहेत ते दिसूनच येईल 16 तारखेला तुम्हाला.
बरोबर, ते तर आहे.
सिद्धार्थ दादा, एक मनापासून मी प्रश्न विचारतो. अण्णांचं व्यक्तिमत्व एकदम साधं, सिंपल, सरळ आणि आमची सिद्धार्थ एकदम स्टायलिश, काय म्हणजे काय विशेष आहे?
जनरेशन बघा ना तुम्ही आता. अण्णांचं, साहेबांचं जनरेशन खूप जुनं आहे. आता मी जनरेशननुसार मला थोडं तरी स्मार्ट राहायला, आता माझे जर विजन आहे, माझा प्रभाग स्मार्ट करायचा, मी तरी पहिलं मी तरी स्मार्ट झालो पाहिजे.
नाही, ते तर आहे, ते तर आहे. असं नाही का सिद्धार्थ दादा आणि त्यांच्या पाठीमाग गाड्यांचा ताफा, म्हणजे हे बघ खरोखर एकदम ताफा.
मी सांगितलं ना, विरोधकांना दुसरं काहीच भेटत नाही. तर त्यांच्या उलट माझं असं म्हणणं आहे, माझ्यापेक्षा जास्त लक्ष तुम्ही तुमच्या प्रभागात दिलं ना, तर तुम्ही तिकडनं निवडून येसाल. हां, पण ते काय होतंय, ते प्रभाग सोडून माझ्याच मागे लागलेत. त्यांच्या गाड्या सोडून माझ्याच गाड्याच्या मागं लागल्यात. माझ्याच गाडी मागं कॅमेरा घेऊन लागलेत. पण ठीक आहे, विरोधक तर आहे आणि विरोधक असणं खूप चांगलं असतं आयुष्यात. आणि देवाच्या कृपेने मला तर लय विरोधक भेटलेत. पण चालतंय, माझं सगळं चांगलं व्यवस्थित आहे.
सिद्धार्थ दादा, जनतेने तुम्हालाच का निवडून द्यायचं सांगा बरं?
नाही, जनतेने मलाच का निवडून देण्याचं कारण हे की माझं विजन खूप चांगलं आहे आणि मी एक तरुण वर्ग आहे. माझ्यासोबत जो तरुण वर्ग आहे त्या भागातला, माझी अशी इच्छा आहे की माझे जेवढे तिकडचे सहकारी असतील, माझे जेवढे तरुण वर्ग असेल, त्यांना रोजगार मिळवून द्यायचा. जे माझे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना चांगलं एखादं गार्डन करून देणं किंवा चांगलं एखादं बसायला व्यवस्थित चांगलं एखादं हॉल करून द्यायचं त्या ठिकाणी. म्हणजे असे भरपूर काय आम्ही जे डोक्यात आमच्या संकल्पना आहेत, जे विजन आहे, ते आम्ही पूर्ण करणार. त्यामुळे जनता आम्हाला निवडून देणार हा विश्वास आहे आम्हाला. आणि सिद्धार्थ बनसोडलाच का म्हणण्यापेक्षा हा राष्ट्रवादीचा पॅनलच तुम्ही निवडून द्या, कारण की आमच्या विचाराची लोक जर तुम्ही निवडून दिले तरच हा आमचा विजन पुढे चालणार. त्यामुळे आम्ही हेच लोकांना आवाहन करू की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल निवडून द्या. राहुल भाऊ भोसले असतील, वैशालीताई घोडेकर असतील, अजून मासुळकर ताई असतील, त्यांनी केलेलं पहिलं तिथं भरपूर विकास आहे आणि भरपूर कामं केले आहेत. आणि त्यासोबत मला ते अनुभवी लोक आहेत खूप, त्यामुळे आम्हाला काम करायला सोपं आहे. आणि पहिल्यापासून तिकडची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबतच आहे आणि आजही सोबत राहणार, उद्याही सोबत राहणार, हे तुम्हाला 16 तारखेला दिसून येईल.
नक्की.
100%.
अजितदादा म्हणले की शहर हे दोन आमदारात वाटलं गेले.
बरोबर.
दादांनी असा आरोप केलाय, दादा बोलले. मग सिद्धार्थ दादा पिंपरी चिंचवडला अजितदादांच्या आणि अण्णा बनसोडेच्या नेतृत्वात एक संघ करतील?
100% आमचा सगळ्यांचा तोच प्रयत्न आहे. पिंपरी मतदारसंघात, पिंपरी चिंचवड भोसरी ह्या मतदारसंघात जेवढे जास्तीत जास्त आमच्या राष्ट्रवादीचे नगरसेवक येणार आणि येतील या आम्हाला 100% खात्री आहे. येतील आणि आम्ही एकत्र होऊन 100% पिंपरी चिंचवड भोसरीचा विकास करणार दादांच्या नेतृत्वाखाली.
सिद्धार्थ दादा, सत्ता येईल का, वाटतंय का तुम्हाला?
100% येणार, का नाही येणार? पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे दादांनी केलेला विकास आणि दादांनी केलेलं काम. हे पिंपरी चिंचवडकरांचं भरपूर प्रेम आहे दादावर. तुम्हाला हे 16 तारखेला पूर्ण राष्ट्रवादी पुन्हा हे परत महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार आहे.
सिद्धार्थ दादा, तुमच्या रूपाने एक यंग रक्त पालिकेत जावं.
बरं.
चांगले प्रश्न तुम्ही प्रभागासाठी मांडावे, सोडवावे, अशा दादा तुम्हाला शुभेच्छा देतो. निवडणुकीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. विक्रमी मताने तुम्ही निवडून येऊ अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही जे उत्तर मला दिलेत का, मी आता जनतेपर्यंत घेऊन जातो. सिद्धार्थ दादा.
100%.
हा, मग 16 तारखेनंतर मी पुन्हा भेटतो.
नक्की.
चालेल.
गुलाल लावणार मी तुम्हाला पण 100%.
चालतो.
चला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.